प्रांत अध्यक्ष आदरणीय प्रविणदादा गायकवाड यांच्यावरती काही गुंडांनी हल्ला केला आणि तो हल्ला जीवे मारण्याचा होता आणि हल्ला होत असताना त्यांच्यावर शाई फेकली, म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी प्रवीण दादांना दुधाने आंघोळ घालून त्यांचा अभिषेक चालू आहे. त्याच पद्धतीनं आमच्या बहुजन परिषद आणि रिपब्लिकन फोर्सच्या नात्यानं आम्ही प्रवीण दादांना मुंबईमध्ये बोलवून दुधाने त्यांची आंघोळी घालून त्यांचा जाहीर सत्कार करणार आहोत. कारण महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर यांचे विचार जिवंत ठेवण्याचं काम करताय, सगळ्या बहुजन समाजाला एकत्र घेऊन काम करताय, अशा माणसावर जीव घेण्या हल्ला करणं म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा काळा दिवस आहे. आणि म्हणून माझ्या बहुजन परिषदेच्या माध्यमातून त्याचा मी जाहीर निषेध करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये जर का कोण विचार मांडत असेल, भारतीय संविधानाने आर्टिकल सव्वीस सत्तावीस मध्ये जो अधिकार दिलेला आहे व्यक्ती स्वातंत्र्य, आणि त्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती कोण गदा आणण्याचं काम करत असेल त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री त्यांनी ताबडतोब या गुंडांवरती देशद्रोहाचा खुना गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करावी व प्रवीण दादासारख्या माणसाला झेड सुरक्षा पुरवावी. कारण या देशामध्ये बहुजनांचे विचार हे प्रखरपणे मांडणारा एक नेता आहे. ह्या देशामध्ये जे आर्यपुत्र आहेत, जे ब्राह्मण आहेत, जे ह्या देशातले नाही, परंतु या देशामध्ये असंतुष्टता निर्माण करताय, जाती जातीमध्ये भांडण लावताय, हिंदू मुसलमानामध्ये भांडण लावताय, S C S T O B C मध्ये भांडण लावताय, अशा लोकांपासून सावधान. आणि म्हणून आम्ही लवकरात लवकर प्रविणदादा गायकवाड यांचा या मुंबई नगरीमध्ये सत्कार घेणार आहोत. आणि आमचं संघटन हे कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रविणदादा गायकवाड यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहील, एवढंच आजच्या प्रसंगी मी सांगतो. पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये देश राज्य कुठल्या बाजूने झुकतंय, मराठी बोलत नाही म्हणून मारलं जात आहे, पण असं न करता त्यालाही माझा विरोध आहे की मराठी सगळ्यांनी बोललं पाहिजे, पण मराठी येत नाही म्हणून मारलं मारतायत त्यांना ते चुकीचं आहे. कारण युपीचे आहेत, गुजरातचे आहेत, ते आपलेच भाऊ आहेत. इथं हिंदू आहेत, इथं मुसलमान आहेत, ते सगळे आपण भाऊ भाऊ आहात. मी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारा माणूस आहे. म्हणून बाबासाहेब सांगतात की मी प्रथम भारतीय आहे आणि मी नंतरही भारतीय आहे. भारत देश हा माझा आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. काय म्हणतात? सारा भारत देश माझा आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आणि म्हणून मराठी आलं पाहिजे, गुजराती नको, गुजराती आलं पाहिजे, हिंदी नको, याच्याकडे न जाता आपण मराठी महाराष्ट्राची शान आहे. परंतु ज्या भावांना आमच्या मराठी येत नाही त्यांना मराठी शिकवायचं काम आपण केलं पाहिजे, या मताचा मी माणूस आहे. माझ्या बाजूला युपीचा माणूस आहे, त्याला मी हे सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रात राहायचं आहे, महाराष्ट्र आपला आहे, तर आपल्या मुलांना हिंदी शाळेमध्ये न टाकता मराठी शाळेमध्ये टाक. आणि जे मराठीसाठी माझे मित्र पत्रकार कासारे यांनी विचारले, दोन भाऊ एकत्रित आले मराठीच्या विषयावर, तर त्या कासारे साहेबांना मी विनंती करतो की दोघांची मुलं डॉन बॉस्कोमध्ये स्कॉटेजमध्ये शिकली आणि नंतरचं शिक्षण अमेरिकेमध्ये करतायत, याच्यावर तुम्ही पत्रकार बोलणार आहात की नाही? म्हणजे मराठी कुणी शिकलं पाहिजे तर यशवंत गंगावणेच्या मुलांनी, आणि यांच्या मुलांनी लंडनला गेलं पाहिजे. ही दुभाषा चालणार नाही.
दूर से आएगा ना, ऐसा कैसा है उसके सामने आएगा तो.
इथल्या ज्या इंग्लिश भाषा आहेत, इंग्रजीमध्ये जिथं लाईन लावतोय आपण, लाख रुपये आमच्या बाजूला डॉन बॉस्को आहे, पाच लाख रुपये डोनेशन दिलं जातं, त्यांना सांगायला पाहिजे की तुमच्या डॉन बॉस्को मध्ये पहिली तुम्ही मराठी शिकवायला चालू करा, तरच इथं असं मराठी आपण शिकू. आणि मराठीचा अभिमान आहे, हा विषय बाजूला आहे, परंतु आजचा माझा विषय गंभीर्यपूर्वक आहे. पत्रकारांनी एक समाज सुधारक म्हणून प्रविणदादा गायकवाड यांच्यावरती जो लिहिलं पाहिजे, त्यांच्यावर जो हमला झाला, त्या गावगुंड काटे जो गुंड आहे त्या काटेला माझं आव्हान आहे की तू मुंबईमध्ये येऊन दाखव, तुला लोक चपलाने मारतील की प्रविणदादा गायकवाडाची उंची कुठे आणि तुझ्या काटेची उंची कुठे, ह्याच्यात फार अंतर आहे. म्हणजे कुठं चंद्र सूर्य तारे अशा पद्धतीनं हे चाललेलं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पंतप्रधान जिथं आपण म्हणतो कायदा सुव्यवस्था पाकिस्तानमध्ये नाही, पण पाकिस्तानच्या पंतप्रधानावरती त्यांनी गुन्हे दाखल केले आणि त्यांना जेलमध्ये टाकले भ्रष्टाचाराच्या केसेमध्ये. पण आपल्या देशामध्ये जो भारतीय जनता पार्टीमध्ये पार्टीमध्ये भ्रष्टाचार करून जाईल, भ्रष्टाचार करून गेला का तो मोकळा होतोय, त्याच्या केसेस काढून टाकल्या जात आहेत. म्हणजे ज्या देशामध्ये आपण बोलतो कायदा सुव्यवस्था नाही आहे पाकिस्तानमध्ये, तिथल्या पंतप्रधानाला पाच वर्ष जेलमध्ये जावं लागतंय. आणि भारतामध्ये जर का भ्रष्टाचार कोणी केला आणि तो जर का भारतीय जनता पार्टीत गेला, ज्या दिवशी जाईल त्या दिवशी त्याचा भ्रष्टाचार मुक्त.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.